ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्यात झालेल्या गोळीबार प्रकरणातील तीन आरोपी अद्यापही फरारी असून ते पोलिसांना मिळून येत नसतानाच या गुन्ह्यातील अटक आरोपींपैकी विकी गणात्रा या आरोपीला काही महिन्यांपूर्वी जामीन मिळाला होता. तर याच आरोपात अटक असलेले संदीप सरवणकर आणि रणजित यादव या अटक आरोपींना उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. न्यायालयाच्या निर्णयाची दखल घेत या गोळीबार प्रकरणातील सहा गोळ्या लागूनही दैव बलवत्तर म्हणून जीव वाचलेले महेश गायकवाड यांनी फरार आरोपींना पकडून देणाऱ्या पोलिसांना प्रति आरोपी पंचवीस हजाराचं बक्षीस जाहीर केलंय. त्यांनी ही घोषणा करत पोलिसांच्या तपास यंत्रणेवर अनेक प्रश्न उपस्थित केलेत. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन आमदार गणपत गायकवाड यांनी तत्कालीन शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला होता. या घटनेनंतरही या गोळीबार प्रकरणात सह आरोपी असलेले गणपत गायकवाड यांचे पुत्र वैभव गणपत गायकवाड यांच्यासह कुणाल पाटील आणि नागेश बडेराव असे हे तीन आरोपी फरार झालेत. हे आरोपी अद्यापही पोलिसांच्या हाती लागत नसतानाच आता न्यायालयीन कोठडीत असलेल्या आरोपींनाही एक एक करून जामीन मंजूर करून देण्याची शृंखला चालू झाल्याचा आरोप महेश गायकवाड यांनी केलाय. फरार सह आरोपी वैभव गणपत गायकवाड हा भाजपाचा कल्याण जिल्हा युवा अध्यक्ष असून त्याला पक्षाने अद्यापही त्या पदावर कायम ठेवलाय. फरार आरोपी कुठे आहे याची आपण संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार माहिती देत असतानाही पोलीस या फरार आरोपींना अटक करू शकले नाहीत. भाजपाच्या पदाधिकारी आरोपींना एक न्याय आणि सर्वसामान्य नागरिकांना एक न्याय ही पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. अशा परिस्थितीत फरारी आरोपींनाही संगनमताने जामीन मंजूर होण्याची शक्यता महेश गायकवाड यांनी व्यक्त केली असून फरार आरोपींना पकडून देणाऱ्यांना प्रति आरोपी पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस देण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय. या फरार आरोपींचे छायाचित्र असलेले बॅनरही योग्य त्या परवानग्या घेऊन सार्वजनिक ठिकाणी लवकरच लावणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
माझ्यावरती जो गोळीबार झाला भर पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यातले फरार असलेले आरोपी हे अजून पोलिसांना भेटत नाही. मी त्यांचे अनेक वेळा ॲड्रेस सांगितले. दहागाव फार्म हाऊसला काही लपले होते काही दिवस, काही लोणावळ्यामध्ये काही दिवस लपले होते. एवढ्या पोलिसांना माहिती देऊन पण त्यांना अटक केली जात नाही. त्यामुळे आता पाहिजे असलेल्या आरोपींचे प्रत्येक ठिकाणी आता फलक लावणार आहे. मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून जे पोलीस कर पोलीस अधिकारी यांचा शोध लावून यांना पकडतील त्यांना बक्षीस देण्यात येणार आहे.
पर आरोपीच्या मागे पंचवीस हजार रुपये देण्यात येणार आहे. त्याचं कारण असं की आता दोन आरोपींना, टोटल तीन आरोपींना जामीन मिळालेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, साताऱ्याचे जे न्यायाधीश होते धनंजय निकम, त्यांना पाच लाख रुपये लाच घेताना पकडलेले आहे. म्हणजे आज जज लोकांना सुद्धा आपल्याला संशयरित्याने पाहायला लागतं, कारण की स-, अशा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात्मक दालनामध्ये माझ्यावरती ज्या ठिकाणी गरीब लोकांना, ज्या ज्या लोकांवर अन्याय होतो त्या ठिकाणी न्याय मिळतो, अशा ठिकाणी माझ्यावरती गोळीबार झाल्यानंतर सुद्धा अशा लोकांना जामीन मिळतो. आणि भाजपाच्याच पदाधिकाऱ्यांना वेगळा न्याय आहे महाराष्ट्रात आणि इतर लोकांना वेगळा न्याय. आज भाजपाचे पदाधिकारी असलेला वैभव गणपत गायकवाड हा कल्याण डोंबिवलीचा युवा, भाजपाचा युवा नेता म्हणून आहे, त्याला पद आहे, ते अजूनपर्यंत त्याला पदावर सुद्धा काढलेलं नाही. म्हणजे हे याच्यावरनं कळून येतं की कशा पद्धतीचा कायदा सुव्यवस्था चालू आहे. मोक्कोका अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई केलेली नाही, मी त्याची मागणी केली. मला सरकारी वकील म्हणून मी नेम-, नेमणूक मागितली होती, मला ती मिळालेली नाही. म्हणजे आज तुम्हाला सांगतो, या अशा आरोपींना, असे आरोपी फरार असताना सुद्धा प्रोक्लामेशन लावलेलं नाही. अनेक अशा गोष्टी आहेत. म्हणजे त्यामुळे आज असा पाऊल उचलावा लागतो की आम्हाला स्वतःलाच, माझ्यासारख्या व्यक्तीला न्याय जर मिळत नसेल तर गोरगरीब माणसाला न्याय काय मिळेल पोलीस स्टेशनमध्ये. आज मी डी सी पी झाले, ॲडिशनल सी पी झाले, सी पी झाले, मी अनेक अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांच्यावरनं मला जाणलं की पोलिसांवरती प्रचंड असा दबाव आहे, राजकीय दबाव असल्यामुळे पोलीस हताश आहेत. त्या ठिकाणी आपण एक मुली जी त्या मुलीवरती ब-, आता काही दिवसापूर्वी बलात्कार करून तिच्या, तिचा निर्घृण खून केला, त्या आरोपीचे संबंध भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसोबत होते, ते सुद्धा मी ठोस पुरावे दिले होते. त्याला सुद्धा बिर्याणी वगैरे खायला घातली, मस्त चांगली व्ही I P treatment केलेली आहे त्याची. आज जेलमध्ये गणपत गायकवाड आहेत, नावाला आहेत, ते हप्त्यातून पंधरा दिवसातून चेकअपच्या नावाखाली पूर्ण जे जे हॉस्पिटलला जातात, तिथून पूर्ण मुंबई फिरतात आणि एका एक आमदार आहे पनवेलचा, त्याच्या फार्म हाऊसवर जाऊन एन्जॉय करतात आणि नंतर रात्री दहा वाजता जेलमध्ये परत प्रवेश करतात. आज व्यापाऱ्या लोकांना फोन करतो तो माणूस सतत, कल्याण पूर्वेच्या व्यापाऱ्यांना गणपत गायकवाड फोन कुठून येतात त्याच्याकडे फोन वगैरे. इतर आरोपींना, कैद्यांना वेगळा न्याय आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना वेगळा न्याय हे सिद्ध झालेलं आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.